या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
खाजगी finance bank, Unnati finance bank, Muthoot finance bank, Suryoday finance bank, IDFC bank यांच्या हप्ते थकल्यामुळे मनीषा खंडू वाघ यांना रोज मानसिक त्रास, शिवीगाळ करत, लाजा काढत, अपमान करत, वारंवार घरी येऊन अपमानित करीत, घरातील वस्तू, गॅस, भांडे विकून पैसे द्या असा त्रास देत राहिल्यामुळे मनीषा खंडू वाघ या महिलेनं आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबद्दल आज दिंडोरी पोलीस स्टेशन येथे अर्ज देत फायनान्स कंपनीविरोधात कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे, अशी विनंती केली आहे. या कार्यवाही नाही केली तर मी माझ्या मुलाबाळांसह आत्महत्या करेन असं अर्जाद्वारे सांगण्यात आले. तर या प्रकरणात पोलीस प्रशासन महिलेस न्याय देईल का? वृत्तसंकलन सोमनाथ तवार, वृत्तसंकलन सोमनाथ वतार, जानोरी, दिंडोरी.
मी मनीषा खंडू वाघ. मी उन्नती आणि मुथूट बँकेचं कर्ज काढले. मला तो खूप टॉर्चर करताय. मी हप्ता भरला नाही मुळे. माझ्या घरात परिस्थिती अशी होती ना, उन्हाळ्यामुळं काम नसल्यामुळे मला हप्ते भरणं झालं नाही. माझे मुलं आजारी होते, मी काही दिवसापूर्वी घरी आजारी होते, माझं अजून शक्य झालं नाही. त्यांना मी म्हटले मी तुम्हाला हप्ते देईल, पण त्यांनी मला काही संधी दिली नाही. ते टॉर्चर करायचे, फोन करायचे, घरपर्यंत यायचे. मग मी त्यांना म्हटले आता पैसे नाही देऊ राहिले. ते मला म्हणायचे कोणाकडून पैसे घ्या, पण मी त्यांना म्हटले मी कधी पण तुमचे पैसे देईल, अजून तुमची मुदत संपलेली नाही. पण नाही म्हणायचे आम्हाला आधीच्या आधी पैसेच पाहिजे. मग मग त्यांना म्हटले मी काय करू का जीवाचं? ते म्हणा हा तुम्ही काही केलं तरी चालेल, पण आम्हाला आमचे पैसे पाहिजे. आम्ही का आमच्या कमरे खालून पैसे दिले का? परत म्हणा तुमच्या वरून धमक्याच्या त्या आत्महत्याच्या तुमच्यावर केस पण होऊ शकते. त्यांनी मला हे पण सांगितलं. मी रात्रभर दुसरी होते यांच्यामुळं. हे परत काल परत शुक्रवारच्या दिवशी परत आले, परत जातच नव्हते. म्हटलं पैसे घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. परत माझ्या मिस्टरांना त्यांनी सकाळी पण फोन केला आज. मला म्हण तुला कळत नाही. त्यांना म्हणा तुला कळत नाही का रे, तुला सांगितलं ना एकदा. आमचे पैसे 5,500 रुपये त्यांच्या बचत आहे, दर महिन्याला 300 रुपये बचत जाते. तर आम्ही त्यांना म्हटलं का ती बचत घ्या सध्या, आम्ही देणार तुमचे पैसे, बुडवणार नाही. पण ते ऐकायलाच तयार नाही. ते खूप येऊन टॉर्चर करताय. तो कर्मचारी येतो, त्यांना फोन लावून देतो, ते माझ्या संग कसल्याही भाषेत बोला, त्या काही पण विचारत्या, कसल्या तुम्हाला भरतच नाही, तुम्हाला लाजा नाही का घ्यायला, घ्यायच्या वेळेस लाजा वाटून द्यायच्या ना, आता कशाला. आणि मुथूटवाले पण म्हटले का तुमचं घर आम्ही निलावात टाकणार आहे, तुम्ही कुठे राहा आणि मला माझ्या दारात पाय द्यायचं नाही अजिबात, नाहीतर आम्ही तुमच्यावर केस करू.
कोणते कोणते बँक?
मुथूट फायनान्स आणि उन्नती, ते खूप टॉर्चर करते.
अजून मी सूर्योदयचं आहे, IDFCचे काढलेले.
मग ते
त्यांचं पण आहे, पण ते पण मग असेच बोलत आहे, लाजा नाही का, भरल्या नाही का, थोडं वेळ उशीर झाला तर ते पण बोलत आहे, लाजा नाही वाटते का, डायरेक्ट लाजा बिजा काढी द्या.
मग तुम्ही त्यांची तक्रार नाही केली?
नाही, मी त्यांना खूप वेळा सांगितलं, अहो माझं का आले तेव्हा मी भरील, पण मग मी दिंडोरीला गेले आज सकाळी
नंतर पोलीस.
पोलीस स्टेशनला. मग तिथं मी तक्रार नोंदवली आहे, बघू काय होतंय. जर यांनी नाहीच काय केलं ना, मी माझ्या तीन मुलासोबत मी काही मग करून घेईल. मग याला जबाबदार सर्वेची हप्तेवाले कर्मचारी त्यांचे सगळे राहतील.